बनी बनी काय करते त्या मस्तपैकी. माझी
करते. बघा आती आली हा.
हे आमच्या निमाची सासू, आमची मम्मी कशी हसत खेळत असते ते सासू सुना बघा.
लय मस्त इतके फ्रीली असते ती सगळी की बासच नसते. असं सगळ्यांनी राहावा, असं खेळत मस्त सासू सुनानी आहे का नाही का?
<laughs>
लक्षात काय लावते.
नको
तर की त्या लावून ना किती त्या
आहे की.
की तर या सगळी चहा प्याय. तर सध्या आम्ही भाळवणीमध्ये आहे. चला चहा प्यायचा, नंतर नाश्ता करायचा आणि तिथनं हलायचं.
नाश्ता करून कुठं हालतोय?
पोरी आमच्या बाहेर आहेत त्या. एक एका खोलीत एक.
आमच्या आई साहेब जाऊच नका म्हणते, तिथंच राहावं म्हणते. <laughs>
आता उठली, चहा घेतला, मला म्हणते त्या चला आंघोळीला, तुला आंघोळ घालते, त्याला लावून डोक्याला.
आणि तर चला बाहेर बघा कसं मस्त बगीचा तयार केलाय. बघा चाफ्याचं झाड, घरासमोर असं झाड असतं म्हणजे मस्त सुगंध असा पसरतो बघा, वास.
तर मित्रांनो, आपण आता अण्णाबरोबर बसून थोडा वेळ गप्पा मारूयात, अण्णांची कहाणी ऐकूया त्यांच्या तोंडूनच. तर इथं आपण बसून बोलूया अण्णांच्या बरोबर.
जास्त एकच कमीच, जास्त घरचीच बैल, घरचीच बैल.
गच्चीच बैल.
ती मोठी होती का दोन लोक शेंगाचा शेंबेवाला आणि लोक उभे शेंगाचा, ती घरचीच होती.
हां हां,
भाऊ भाऊ होतं दोन्ही.
घरचीच सगळी.
आणि ही मावळ वाचायची,
हां
ती मावळा ही बाचा.
हां, म्हणजे बघा घरचीच पहिल्यापासून पहिलं म्हणजे घरीच गाया आणून शिरणा घरचीच बैल अशी, म्हणजे विकत न आणलेली बैल, विकत न आणता घरचीच बैल, 12 जोड्या बैल.
हा, घरचीच बैल. हा, घरची घरचीच. हो, बैल भनी बावांड, भनी बावांड.
हा, ही गाय आणि ही बैल. हा, ही गाय आणि ही बैल बघा बने बावंडा येते. मग सगळे घरचीच.
आणि ती त्यांचा मामा ती.
हा मामा.
हा
<laughs> नात कसं आहे बघा आता बैलांचं पण, म्हणजे अण्णाच किती नाद आहे का नाही?
हा, म्हणजे एक जोडी दिली ती भाऊ होत ती.
हा हा
मग त्यातला ह्यो ठेवलाय, दोन दूर ह्यो ठेवलाय, तीन दिली.
हा हा
बारकं एवढं पायाला दिलं या, आणि मोठी दोन दिली.
हम्म हम्म
भाऊ भाऊ एकामेकाच्या पाठचं होतं ती बी.
हा.
ही मावळ बाच राहिलं.
हम्म.
आता गाईला म्हटलं मग मागायला काल आली होती.
हां.
त्या कशाला ठेवली, कशाला का करायचं?
हं.
तुम्ही म्हणलं शहाणं व्हा, जावा माघारी.
हं. हं.
पक्कोला फोन लावला.
हं.
म्हणलं पक्कोला फोन लावा नाही कुळला लावा, त्याची नाही एवढं खरं.
हं. घरची घरची घरातच राहिले पाहिजे ते.
हा, आता माझ्या मागाने काय का होईना तकडं.
हां. अण्णांच्या धर्मपत्नी हो का इथं आहेत, त्यांच्याबरोबर गप्पा मारूया. त्यांच्याबरोबर अगोदर बोला. किती वर्ष झाली लग्नाला आले?
आता का माहित किती झाली.
किती वर्ष झाली पण माहित नाही ते वय. देवा, आपण अण्णासनीच विचारूया.
अण्णांच्या.
चला अण्णा बरंच गप्पा मारूया आपण.
काही आमच्या आत्ते, त्या आत्ते मामा.
काही मम्मी होणे बघते खिडकीत ना. तर अण्णा सांगा तुमची बैलांची स्टोरी मस्त.
पहिले कुठं काढली पाणी लावली की
पाणी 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 लावलीच वाटतं.
हो का, इकडं बैल काढले म्हणून लगेच अण्णा म्हणते ती बैल कुठं काढली.
ते राजा प्याला सध्या प्याला नाही बर का ह्याच्या.
पण हा सांगा, तुम्ही सांगा काय घडलं होतं असं.
हा काय
लग्न किती वर्ष झाले होऊन? लग्न किती वर्ष झाले होऊन?
काय नव्हतं.
चौथीतनं शाळा सोडली का नाही?
हा,
शाळा सोडल्या किती वर्षांनी झालं?
शाळा सोडल्यावर 10 वर्षांना.
हा, म्हणजे 22व्या वर्षी. आता 87 वय आहे ना?
हो.
मग 87 65 वर्ष झाले लग्नाला बघा. त्यांच्या अर्धांगिनी इथं आहे ती बसलेल्या. <laughs> त्यांनी साथ दिली अण्णासनी पहिल्यापासून.